श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आज मी तुम्हाला तुमच्या निर्णयाबाबत तुम्ही जर गोंधळून गेला असाल किंवा तुम्हाला काही प्रश्न पडले असतील आपल्या आयुष्याबद्दल, तर त्याचे निर्णय तुम्हाला घेता येत नाही, घ्यायला जमत नाही, तर अशा वेळेस काय करावे हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही स्वामींना कोणताही प्रश्न कसा विचारावा, घरातच स्वामींना आपल्या मनातील प्रश्न कसा विचारावा, हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही या पद्धतीने प्रत्यक्ष स्वामींना आपल्या मनातील प्रश्न विचारले तर स्वामी स्वतःहून त्याचे उत्तर तुम्हाला नक्कीच देतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बऱ्याच वेळेला आयुष्यामध्ये आपण खूप गोंधळून जातो, आपल्याला खूप काही प्रश्न पडलेले असतात. अशा वेळेस आपल्याला योग्य असा निर्णय घेणे अशक्य होऊन जाते. आपल्या मनाची घालमेल चालू असते, हे काम करावे की नाही, आपला जर निर्णय चुकला तर काय होईल, नुकसान होईल की फायदा, अशा विविध शंका मनामध्ये उपस्थित होतात. मग अशा वेळेस आपण आपल्या घरातील सदस्यांना, मैत्रीण वर्गांना, पाहुण्यांना विचारतो आणि त्यांची सर्वांची वेगवेगळी उत्तरे ऐकून आपण आणखीनच गोंधळून जातो. मग आपल्यासमोर खूप मोठा प्रश्न उभारतो, आता काय निर्णय घ्यावे? मग अशा वेळेस फक्त एकच उत्तर आहे, आपले स्वामी महाराज. आपले स्वामी महाराज हे सर्व आपल्या मनातील प्रश्नांची उत्तरे आपल्याला ते स्वतःहून देतात. तर करायचे काय आहे हेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यामुळे मैत्रिणींनो, हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. मग एखाद्याला वाटेल की महाराज थोडीच बोलतात, उत्तरे देतात, तर हो, महाराज नक्कीच त्यांच्या भक्तांना उत्तरे देत असतात. महाराज त्यांच्या भक्तांना विविध संकेत देऊन मार्गदर्शन करीत असतात. फक्त तुमचा महाराजांच्यावर दृढ विश्वास असला पाहिजे. आता जर तुमच्याही आयुष्यामध्ये एखादा असा प्रसंग घडला असेल किंवा अशी वेळ आली असेल तर तुम्हीसुद्धा चिठ्ठ्यांद्वारे महाराजांना आपली उत्तरे विचारू शकता. तर आजचा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की घरीच बसून महाराजांच्याकडून आपल्या प्रश्नांची उत्तरे घ्यायची आहेत, पण तुमचा पूर्ण विश्वास असला पाहिजे, ही पहिली गोष्ट आहे. महाराजांनी दिलेला कोणताही निर्णय हा तुम्हाला मान्य असला पाहिजे. महाराजांनी जरी नकारात्मक उत्तर दिले तरी तुमच्या मनाची पूर्वतयारी असली पाहिजे. महाराजांनी दिलेली कोणतीही आज्ञा तुम्ही पाळणार आहात हे अगोदर आपल्या मनाशी गाठ घातली पाहिजे. महाराजांच्या आज्ञेच्या बाहेर जाऊ नये. त्यांच्या आज्ञेच्या बाहेर गेले तर आपलेच नुकसान होणार असते. स्वामी तेच करत असतात जे आपल्यासाठी नेहमीच योग्य असते आणि स्वामींना प्रश्न उत्तर विचारणे हा कोणताही खेळ नाही. आपली जर खरंच स्वामीवर नितांत भक्ती असेल तरच तुम्ही स्वामींना प्रश्न उत्तरे विचारू शकता. आता आपणाला करायचे काय आहे? तुम्ही सर्वात प्रथम दोन समान कागदाच्या चिठ्ठ्या घ्यायच्या आहेत. वहीचे पान असेल तरी चालेल, पण ते समान असावे, एकसारखे असावे. त्याच्यावर लाल पेनाने श्री स्वामी समर्थ असे दोन्ही चिठ्ठ्यावर लिहावे. पहिल्या चिठ्ठीमध्ये तुम्ही उदाहरणार्थ एखादे घर घेणार असाल किंवा काही तुमच्या आयुष्यामध्ये मोठा निर्णय आहे जो तुम्हाला घेणे जमत नाही, तर स्वामींना मनोभावे श्री स्वामी समर्थ असे लिहून एका चिठ्ठीमध्ये असे लिहावे, हे काम मी करावे, आणि दुसऱ्या चिठ्ठीमध्ये असे लिहावे, हे काम मी करू नये. अशी दोन्ही चिठ्ठ्यामध्ये लिहून त्या चिठ्ठ्यांची समान अशी घडी घालावी. आता घडी घातल्यावर त्या चिठ्ठ्यांना आपल्या हातामध्ये घोळून घ्यावे आणि स्वामींची जर आपल्या घरामध्ये मूर्ती असेल किंवा स्वामींची फोटो असेल तर स्वामी महाराजांच्या चरणी त्या दोन्ही चिठ्ठ्या डोळे बंद करून ठेवाव्या. त्यांच्या पायाला स्पर्श करून विनम्र भावाने त्यांना नमस्कार करावा आणि आपल्या मनातील योग्य निर्णयाबाबत त्यांना विनंती करावी. हे स्वामी राया, आज तुम्ही जो मला निर्णय देईल तो मी मान्य करेन, अशी मनोभावी प्रार्थना करावी. आपले डोळे बंद करून स्वामी महाराजांचे 11 माळी जप करावे. शक्य नसल्यास एक माळ तरी जप नक्कीच करावा आणि थोडा वेळ शांत बसून राहावे. आणि घरामध्ये एखादे लहान मूल असेल किंवा नसेल तरी तुम्ही स्वतःहून डोळे बंद करून एखादी त्यातली एक चिठ्ठी उचलावी. आता स्वामी महाराजांनी जो काही निर्णय दिला आहे तो तुम्हाला मान्य असायला हवा. तुमच्या मनामध्ये हो आहे आणि स्वामी महाराजांनी नाही, हे काम करू नकोस ही जर आज्ञा दिली आहे तर ती तुम्हाला पाळायलाच हवी, कारण स्वामी जे करतात ते आपल्यासाठी सदैव चांगलेच असते. त्यामुळे आपल्या निर्णयाबाबत आणि स्वामींनी दिलेल्या मान्यतेबाबत आपण नेहमी ठाम असायला हवे. तर मैत्रिणींनो, चिठ्ठ्या टाकून आपल्या मनातील प्रश्नाचे निरासन करण्याची संदर्भ स्वामी चरित्र सारामृतामध्ये दिलेला आहे. याची माहिती अध्याय 12मध्ये याचा उल्लेख करण्यात आला आहे.
एकदा बाळाप्पा महाराज हे सर्वप्रथम भगवान शंकराची पूजा करून मग महाराजांच्या सेवेसाठी येत असत. त्यावेळी सुंदराबाईंनी महाराजांना असे सांगितलं की आपण बाळाप्पांना आज्ञा देऊन ही पूजा थांबवावी. तर स्वामींनी बाळाप्पा महाराजांना तशी आज्ञाही केली. पण बाळाप्पा महाराजांना वाटले की सुंदराबाईच्या बोलण्यावरून महाराजांनी आपल्याला अशी आज्ञा केली आहे. त्यामुळे त्यांनीही दोन चिठ्ठ्या तयार करून त्यात लिहिले होते, एका चिठ्ठीत पूजा करावे आणि दुसऱ्या चिठ्ठीत पूजा करू नये असे लिहिले होते. त्यांनीही एक चिठ्ठी उचलली व त्यात लिहिले होते पूजा करू नये व तेव्हा त्यांच्या मनाचा सर्व गोंधळ थांबला व त्यांनी महाराजांच्या आज्ञाचे पालन करून तेच सत्य मानले. आपले स्वामी हे त्रिगुणात्मक आहेत, त्रिदेवांचा त्यांच्यामध्ये वास आहे. त्यामुळे असेही बाळाप्पाला भगवान शंकराच्या रूपाने स्वामी महाराजांचेच पूजन होणार होते. त्यामुळे बाळाप्पा महाराजांनी सुद्धा चिठ्ठीमध्ये आलेल्या उत्तराचे पालन केले. त्यामुळे मी परत एकदा सांगते, जर तुमची स्वामी महाराजांच्यावर संपूर्ण विश्वास असेल आणि महाराजांची आज्ञा जर पाळणार असाल तरच आपल्याला महाराजांना उत्तर विचारायचे आहे. मनात कोणतीही शंका न ठेवता अगदी निशंक मनाने स्वामीवर सोपवून स्वामींच्या आज्ञाचे पालन करायचे आहे. स्वामी जे काही करतात ते आपल्या भल्यासाठीच करत असतात. त्यामुळे मैत्रिणींनो, हा उपाय नक्कीच करून पहा आणि आपल्या आयुष्याचं सोनं करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.